हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समाधानाचा जावो हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यात सर्वात मोठा एक प्रश्न असतो तो म्हणजे सनटॅन. हो, तुम्ही कितीही काळजी घेतली तरी तुम्हाला उन्हापासून सनटॅन हा होतोच आणि त्याच्यासाठी तुम्ही कोणते घरगुती उपाय करू शकता त्यातील दोन उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी किंवा टॉपिकला सुरुवात करण्याआधी सनटॅन कशामुळे होतो आणि त्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकता हे पहिल्यांदा पाहूयात. आता काय होतं, तुम्ही 10 वाजता बाहेर पडा सकाळच्या किंवा 11 वाजता बाहेर पडा, ऊन हे भरपूर आहे आणि अशामुळे सूर्याच्या अतिनील किरणांमुळे तुमच्या त्वचेला असे टॅनिंग होतं किंवा असे स्पॉट यायला लागतात किंवा काय म्हणतो आपण असं ब्राऊन ब्राऊन कलरचे पॅचेस पडायला लागतात. अशा वेळेस तुम्ही काय काळजी घ्यायची, एक म्हणजे चांगल्या प्रतीचं सनस्क्रीन वापरायचं जे की तुमच्या त्वचेला सूट होईल आणि चांगलं क्वालिटीचं देखील असेल. अशा प्रकारचं सनस्क्रीन उन्हातून म्हणजे उन्हात जायच्या 20 मिनिट किंवा अर्धा तास आधी तुमच्या स्किनवर तुम्ही लावायचं. डायरेक्ट सनस्क्रीन नाही लावायचं, त्याच्या आधी सीरम मॉइश्चरायझर लावून मग सनस्क्रीन लावायचं. आणि हो, बाहेर पडायच्या आधी 20 ते 25 मिनिट लावून घ्यायचं. त्याच्यानंतर ना दुसरी गोष्ट ते म्हणजे बाहेर पडायच्या आधी जर तुम्ही छत्री घेऊनच बाहेर पडायचं, बिना छत्रीचा अजिबात घराच्या बाहेर तुम्ही पडू नका. आणि जर तुम्ही बाईकवर जात असाल किंवा बसने जात असाल तर नंबर 3 तुम्ही स्कार्फ वापरायचं कॉटनचं. कॉटनच्या स्कार्फने काय होतं, जे तुम्हाला घाम आलेला असतो तो देखील ॲब्सॉर्ब होतो, सोक करून घेतं, शोषून घेतं, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पिंपल्स वगैरे येत नाही. किंवा जर तुम्ही कॉटन सोडून दुसरं वापरलं का त्याने रॅश यायला देखील सुरुवात होते. त्यामुळे कॉटनच्या स्कार्फने चांगले आपलं तोंड झाकून घ्यायचं, फक्त डोळे उघडे राहतील एवढं. सनग्लासेससुद्धा लावायचे जेणेकरून तुमच्या डोळ्यांना देखील त्रास होणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला टॅन होण्यापासून वाचण्यासाठी तुम्ही ही काळजी नक्कीच घेऊ शकता. चला तर मग आता ही काळजी घेऊन देखील तुम्हाला टॅन झाला तर तुम्ही घरगुती उपाय कोणते करू शकता. आता घरामध्ये आपल्या सर्वांच्याच असतं ते म्हणजे नंबर 1 दही. हो, दही हे बेस्ट होम रेमेडी आहे सन टॅनसाठी. आता दह्यामध्ये प्रोटीन असतं, व्हिटॅमिन डी असतं, व्हिटॅमिन सी असतं आणि त्याचबरोबर कॅल्शियम देखील असतं, जे की नॅचरल डिटॅनिंग एजंट आहे. आता याने काय होतं, तुमचा टॅन तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर वापरायला सुरुवात केली काही दिवसातच निघून जायला मदत होते. आता टॅन जातो, त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट जातात, जे क्लॉग झालेले असतात ते देखील जातात, स्कार असतात ते देखील जायला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही कधी दही वापरलेलं आहे का? वापरून बघा, लावल्याच्या नंतर तुमची स्किन अशी एकदम स्मूथ होते, सॉफ्ट लागते हाताला, कारण दही तुमच्या स्किनला फ्लॉलेस करतं, एकदम क्लिअर करतं आणि सॉफ्ट टचला एकदम सॉफ्ट लागतं ना, तसं सॉफ्ट टच असं हे दही करण्याचं काम करतं. आता दही काय काय करतं हे पाहिलं, आता दही कसं लावायचं हे पाहूयात. आता 2 ते 3 चमचे दही घ्यायचं, छान फेटायचं. अशा पद्धतीने फेटा की त्याची एक स्मूथ पेस्ट तयार झालेली पाहिजे. जी पेस्ट तुम्ही अशी क्रीम कशी असते आपल्या हाताला लागती सॉफ्ट, अशा प्रकारे ते फेटून घ्यायचं क्रीम प्रमाणे, असं क्रीमसारखं झालं पाहिजे. असं छान फेटून घेतलं की त्यानंतर ना ते डायरेक्टली तुमच्या स्किनला म्हणजे चेहऱ्यावर, मानेवर, शोल्डरवर, हातावर किंवा पायावर देखील जिथे जिथे टॅन झालेला आहे किंवा सनचं एक्सप्लोजर झालेला आहे अशा ठिकाणी तुम्ही ही पेस्ट लावू शकता. आणि तुम्हाला काही वाटलंच तर त्याच्यामध्ये थोडंसं एखाद चमचा तांदळाचं पीठ देखील ॲड करा आणि तांदळाचं पीठ लावून ती पेस्ट चेहऱ्यावर लावायची. सुकल्याच्या नंतर ना थोडंसं हातावर पाणी घ्यायचं आणि असं चोळायचं, थोडंसं असं स्क्रब केल्यासारखं हलकं चोळायचं, जेणेकरून तुमची जी डेड स्किन आहे ती देखील निघून जाते. आता तांदळाचं पीठ सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी अजून एक टिप सांगते तुम्हाला. जर तुमच्या घरात स्क्रबर नसेल तर तुम्ही काय करू शकता, तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात थोडंसं मध किंवा दही मिक्स करायचं आणि ते चेहऱ्यावर लावून हलक्या हाताने स्क्रब करायचं, जेणेकरून तुमची डेड स्किन जी आहे ती निघून जाते. दही, दूध, तुम्ही मध हे तिन्हींपैकी काही देखील ॲड करून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला स्क्रब करू शकता, इवन बॉडीला देखील करू शकता. हे चांगलं डेड स्किन रिमूव्ह होण्यासाठी, डेड स्किन निघून जाण्यासाठी एक प्रकारचं नॅचरल इन्ग्रेडियंट आहे हा, त्यामुळे हे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. आणि दह्याने खूप छान असा इफेक्ट मिळतो, त्याच्यामुळे सनटॅन घालवण्यासाठी दह्याचा वापर नक्की करा. आता नंबर 2 ते म्हणजे ॲलोवेरा जेल, कोरफडीचा जेल. आता कोरफड जी आहे ती हायड्रेट ठेवते आपल्या स्किनला, त्याचबरोबर जे तुमच्या त्वचेतील ऑइल असतं एक्सेस ते रिमूव्ह करायला मदत करते, ऑइल बॅलन्स करते, त्याच्यामुळे तुमची स्किन अशी एकदम हायड्रेट आणि स्मूदिंग राहते, अशी तुकतुकीत राहण्यास मदत करते, ते म्हणजे कोरफड. आता कोरफड कशी लावायची, जर तुमच्याकडे कुंडीमध्ये किंवा घराच्या समोर घराच्या मागे कोरफड लावलेली असेल तर पान काढून आणायचं, त्यातला जो येल्लो पार्ट असतो ना, येल्लो असं निघतं ते नाही वापरायचं, आतला गर घ्यायचा, डायरेक्टली तुम्ही तो स्किनवर अप्लाय करू शकता. ते नसेल, आता काही काही ठिकाणी नाही मिळत कोरफड शहरात किंवा दुसरीकडे तुम्ही बाहेर राहत असाल तर मग अशा वेळेस काय करायचं, कोरफडीचं जेल मिळतं, ते जेल तुम्ही डायरेक्टली तुमच्या स्किनवर लावू शकता. काही दिवसातच त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतो. काय होतं, आपण एकदा लावतो आणि असं म्हणतो अरे रिझल्ट नाही मिळाला, कारण जे home remedies असतात किंवा जे नॅचरल आयुर्वेदिक गोष्टी असतात त्याचा इफेक्ट यायला टाईम लागतो. जे की ॲलोपॅथीचं असतं, क्रीम लावली का लगेच इफेक्ट मिळतो. ॲलोपॅथी म्हणजे मेडिसिनल क्रीम असतात ज्याच्यात मेडिसिनचा यूज केलेला असतो, असं अशा क्रीम असतात की ज्याचा इफेक्ट पटकन मिळतो, ज्या आयुर्वेदिकच्या प्रमाणात किंवा होम रेमेडीजच्या प्रमाणात त्या होम रेमेडीजचा इफेक्ट येतो, फक्त 3 ते 4 दिवसाचा टाईम लागतो किंवा 15 दिवसाचा टाईम लागतो, पण जो मेडिसिनल इफेक्ट असतो तो इन्स्टंट असतो. त्याच्यामुळे 2 ते 3 दिवसात तुम्हाला याचा देखील फरक तुम्हाला पाहायला मिळेल. आता त्याचबरोबर तुम्ही बटाटा, ऑरेंज ज्यूस, स्ट्रॉबेरी, परत लेमन म्हणजे लिंबू, हे देखील, काकडी याचा देखील उपयोग करू शकतात. याचे प्रत्येकाचे वेगवेगळे फायदे आहेत, पण डिटॅनिंग हा एक सर्वांमध्ये सेम फायदा म्हणजे डिटॅनिंग, टॅन रिमूव्ह करायला मदत करतं. आता हे पण तुम्ही डायरेक्टली नाही लावू शकत. आता लेमन झालं म्हणजे लिंबाचा रस तुम्ही डायरेक्टली चेहऱ्याला नाही लावू शकत. त्यासाठी तुम्ही काय करावं लागतं, काय मिक्स करून ते लावावं लागतं, कशाची पेस्ट बनवावी लागते, याच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे आज 2 सांगितले, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी बाकीचे कसे लावायचे हे सांगणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पण हो, जायच्या आधी मी आता एक जी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती नक्कीच ट्राय करा, खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि रेसिपीज आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच नवनवीन टॉपिक्स तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि त्याचबरोबर एक रेसिपीसुद्धा. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
काजूकरी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून आणि त्याचबरोबर एक मूठभर काजू म्हणजे जवळपास 18 ते 19 काजू मी अशा पद्धतीने पाण्यामध्ये उकळी आली की त्यामध्ये टाकून छानपैकी शिजवून घेतलेले आहेत. आता हे काजू जे आहेत ते तुकडा काजू घेतलेले नाहीत, फुल काजू घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर तुकडा काजू देखील वापरू शकता, फक्त मग क्वांटिटी थोडीशी जास्त वापरावी लागेल, कारण काय होतं तुकडा काजू स्वस्त असतो आणि हा जो पूर्ण काजू असतो तो जराशी महाग असतो. आता हे पाणी टाकून द्यायचं आणि फक्त कांदा आणि काजू जे आहे ते आपल्याला पेस्ट बनवून त्याची घ्यायची आहे. आता पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आपण आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तुम्ही तूप देखील घेऊ शकता. मी अर्ध तूप आणि अर्ध तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास 15 ते 16 काजू टाकून घ्यायचे भाजीसाठी आणि ते देखील छान हलका गोल्डन ब्राऊन कलर येतोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता या काजूचे मी पुन्हा तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते मी यामध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही बटर, तूप पूर्णपणे देखील वापरू शकता काजू फ्राय करण्यासाठी. आता मस्त कलर चेंज झाला का हे काढून घ्यायचं. तेलामध्ये मी 2 तमालपत्र टाकून घेतली, त्याची फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता या ठिकाणी मी पनीर मसाला वापरणार आहे. जर तुम्ही पनीर मसाला नसेल वापरणार तर 2 तमालपत्र, एक मोठा दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरी, एक काळी विलायची आणि 2 हिरवी विलायची यामध्ये टाकून घेऊ शकता आणि त्याचबरोबर जिरं मस्त ते देखील तेलात फ्राय करून घ्यायचं. आणि हे पाहू शकता, जर तुम्हाला कांदा जो आहे तो अशा पद्धतीने तेलात फ्राय करून घ्यायचा नसेल तर तो देखील तुम्ही मगाशी जो आधी आपण कांदा फ्राय म्हणजे उकळून घेऊन पाण्यात पेस्ट बनवली त्याबरोबर बनवू शकता. आता 1 चमचा आलं लसणाची पेस्ट देखील मी यामध्ये छान मिक्स करून घेतली, कच्चेपणा जास्त तोपर्यंत. आणि त्यानंतर ना आपण जी पेस्ट बनवली होती कांदा आणि काजूची ते देखील यामध्ये टाकून घेणार आहोत. मस्त छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर ना या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि याची प्युरी बनवून यामध्ये वापरणार आहे. जर तुम्हाला प्युरी बनवायची नसेल तर तुम्ही हे टोमॅटो एकदम बारीक चिरून या मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊ शकता, पण मी प्युरी बनवून घेतलेली आहे आणि ती देखील यामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊ जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आता छान मस्त मसाला फ्राय करून घेतला की यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला पनीर मसाला वापरायचा नसेल तर यामध्ये तुम्ही धनेपूड 1 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे, जेणेकरून तुमच्या भाजीला टेस्ट छान येईल. आता मी यामध्ये पनीर मसाला वापरलेला आहे, छान मिक्स करून घ्यायचा पनीर मसाला. आणि पनीर मसाला वापरल्यामुळे मी यामध्ये खडे मसाले आणि बाकीचे कोणतेही मसाले जास्त वापरले नाहीत. आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला देखील छान तेल सुटेस तोपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकदा काजू करी किंवा काजू मसाला बनवून पहा, अगदी अप्रतिम असा होतो, खूप छान लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता छान थोडंसं मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे यामध्ये, जेणेकरून मसाल्याला छानपैकी तेल सुटलं जाईल. कारण मी आधीच वापरताना जास्त काही तेल वापरलेलं नाही, त्यामुळे हलकंसं तेल सुटतं. जर तुम्हाला छान चमचमीत खायचं असेल तर तुम्ही जास्त तेल तूप वापरू शकता आणि मस्त असं तेलाचा तवंग सुटेस तोपर्यंत हा मसाला फ्राय करून घेऊ शकता. मस्त आता मसाला फ्राय झालेला आहे, हलका खाली बॉटमला लागलेला आहे कढईच्या. आता यामध्ये मी पुन्हा कोमट पाणी टाकून घेते किंवा छान गरम पाणी टाकून घ्यायचं. जितकं तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे, त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि त्यानंतरनं एक उकळी येऊन देऊ. एक उकळी आली की यामध्ये आपण जे फ्राय केलेले काजू आहेत ते टाकून घ्यायचे. थोडेसे काजू बाजूला ठेवते नंतरच्या गार्निशिंगसाठी आणि त्याचबरोबर अर्धा चमचा कस्तुरी मेथी यामध्ये टाकून घ्यायची. छान क्रश करून टाकायची जेणेकरून त्याचा फ्लेवर अजून वाढतो. आणि फ्रेश क्रीम, आता क्रीम तर नाही आहे माझ्याकडे, पण मी जी साई आहे ती छानपैकी फेटून घेतलेली आहे आणि ही फेटून घेतलेली साई मी यामध्ये वापरलेली आहे. मस्तपैकी छान मस्त आपली ही काजू करी बनवून तयार झालेली आहे.
आता साय जी क्रीम आहे ती टाकल्याच्या नंतर पुन्हा मी 4 ते 5 मिनिट एकदम लो फ्लेमवर ही ग्रेव्ही छानपैकी शिजवून घेतली आणि मस्त आपली काजू करी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन